सोलापूर:वाढत्या महागाईच्या निषेधार्थ शासनाच्या विरोधात संभाजी ब्रिगेडचे निदर्शने. इंधन, गॅस दरवाढ व महागाईच्या विरोधात संभाजी ब्रिगेडच्या वतीने चार पुतळा येथे निदर्शने करून शासनाच्या दरवाढीचा निषेध नोंदवलाय. "वाह रे अच्छे दिन, वाह रे महागाई" असं लिहिलेला बोर्ड हातात घेऊन संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी केंद्र आणि राज्य सरकार विरोधात निदर्शने केली आहेत.
गॅसचं दर वाढलेला आहे, सिलेंडरचं, तर एक महिला म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आम्हाला आता सवय झालेली आहे बघा या महागाईची. आम्ही मागचे 2014 सालापासून मोदी सरकारची फक्त आश्वासनं ऐकलेले की महंगाई जाएंगी, महंगाई जाएगी, सस्ते दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. तर हे असे अच्छे दिन काय आलेले नाही आहेत. आणि त्यात काल रात्री मध्यरात्रीपासनं गॅसचे आणि इंधन दरवाढ केलेली आहे. एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणतायत, महिलांना पैसे देत आहेत आणि दुसरीकडे लाडक्या दाजीच्याच खिशातनं हे पैसे घेत आहेत. ह्या लाडक्या दाजीचे पैसे घेतल्यामुळे शेवटी आम्हाला महिलांनाच ह्या गोष्टीची झळ लागायला लागलेली आहे. सगळ्या गोष्टी महागल्यामुळे याचा फटका निश्चितच गृहिणींना बसत आहे.
म्हणजे घरचं जे आर्थिक जे गणित असतं तुमचं महिन्याला, आता त्याच्यामध्ये कसं तुम्ही मॅनेज करणार आणि याच्यापूर्वी कसं मॅनेज करत होता?
ह्याच्या पूर्वी अवघड होता आणि आता तर खूपच अवघड होणार आहे. म्हणूनच आम्ही खरं तर आज ह्या माध्यमातून, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून या मोदी सरकारचा आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. कारण फक्त बोल बच्चनप्रमाणे मोठमोठे आश्वासनं दिलेली आहेत या सरकारने सगळ्या गोष्टी स्वस्त करू म्हणून, पण मागचे जवळपास 10-11 वर्ष झालं आपण पाहतोय ह्या ठिकाणी कुठल्याही गोष्टी स्वस्त झालेल्या नाही. वरचीवर महागाई प्रत्येक गोष्टीमध्ये, भाजीपाला असू दे, गॅस असू दे, वाहतूक असू दे, सगळ्याच गोष्टींमध्ये आता हे जे गॅसचे दरवाढ झालेले आहेत ह्याच्यामुळे फटका बसणार आहे आणि इतर पण जी महागाई वाढलेली आहे त्या सगळ्याचा आम्ही सर्व निश्चितच आमच्या सर्व गृहिणींनाच हे फटका बसणार आहे.
सोनं देखील 90,000 पर्यंत गेलं मॅडम. 2014ला सोनं काय होतं, आज काय असतं, काय वाटतं?
मी तेच म्हटलं ना मगाशी जे बोलले ना की स्वस्त काही झालेलं नाहीये मागच्या 11 वर्षांमध्ये. स्वस्त फक्त भ्रष्टाचार झालेला आहे बघा, बाकी सगळं महागाईच झालेलं आहे. प्रत्येक गोष्ट महागच आहे ह्या ठिकाणी.
बोला.
महागाई खूपच आहे आणि गेल्या वेळेस पण महागाई खूप होत आहे आणि गोरगरिबांचे एवढे हाल होतात की त्यांना कसं म्हणजे कसं नियोजन करायचं काहीच कळत नाही आहे. त्याच्यामुळे दरवाढ म्हणजे गॅस दरवाढ करूनच नाही, ज्यादा कमी केलं तरी चालेल, पण दरवाढ केल्यामुळे गोरगरिबांचा एकदम हे होत आहे, हाल होत आहे.
लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये जमा होते की मॅडम, आणि आता ही 50 रुपये जरी वाढ झाली तर 1100 1150 पर्यंत गॅस.
मग लाडक्या बहिणीचे दरवाढ इकडून दरवाढ लाडक्या बहिणींना देतात आणि इकडून दरवाढ करतात, मग हे तिकडे जातात.
लाडक्या बहिणीचेच पैसे तिकडे जातात.
मग हे गृहिणी.
भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी सर्वसामान्य नागरिकांना एक घोषणेद्वारे आश्वासित केले होते की अच्छे दिन आएंगे.
पण आजचे दिन येण्याच्या ऐवजी आजची महागाई मात्र वाढलेली आपल्याला दिसून येत आहे. गोरगरीब सामान्य जनता या महागाईमुळे होरपळून निघालेली आहे. पण एकीकडे सरकार अदानी अंबानीला कोट्यावधी रुपयाचे कर्ज माफ करतं, तसेच या देशातील अत्यंत गरीब करोडपती असलेले आमदार खासदार यांना 25% पगारवाढ करते आणि सर्वसामान्य नागरिकांना असं फरफटत सोडण्याचं काम हे नरेंद्र मोदी सरकारने करत आहेत. याचा फटका या मोदी सरकारला 100% बसल्याशिवाय राहणार नाही, कारण इथं सर्वसामान्य नागरिक महागाईमुळे होरपळून चाललेला आहे. आज काल या सरकारने 50 रुपये दरवाढ केलेली आहे. या सरकारने शासनाने वेगवेगळ्या योजनेतून महिलांसाठी स्कीम काढले, पण 1500 रुपये देतात आणि अशा महागाई वाढ करून ते 1500 रुपये कुठं पुरतात हे त्या मोदी सरकारलाच माहीत आहे. कारण एवढी महागाई वाढलेली असते, साधं एक पाण्यासाठी माठ घ्यायचं म्हणलं तर 300 रुपये त्याची किंमत आहे. मग 1500 रुपयामध्ये चूल पेटील का गोरगरिबाची? त्यामुळे आजचे दिन तर बघायला मिळत नाही, आजची महंगाई बघायला मिळत आहे. त्यामुळे आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी सरकारचा आम्ही निषेध व्यक्त केलेला आहोत.